त्यांचे सगळे पदाधिकारी होते. आम्ही सांगितलं की बाबा आम्ही राजसभेला भेटायला आलेलो आहोत आणि सोलापूरमध्ये त्यांनी बाईट दिली आहे, त्या संदर्भात आमच्या आम्हाला चर्चा करायची. मग ते म्हणले ठीक आहे, चर्चा करायचं काय अडचण नाही, पण साहेब आता भेजून आले, उद्या सकाळी भेटतील. आम्ही म्हणलं असं नसतंय, आम्ही एवढ्या तळमळीने इथपर्यंत आलोत म्हणलं, त्यांनी कशासाठी बोलले ते आम्हाला ऐकायचंय म्हणलं, आणि तुम्ही फर्स्ट सांगता आम्हाला की उद्या भेटू, आम्ही मग जमणार नाही. आम्ही मग तिथं जागेवर घोषणाबाजी चालू केली. त्याच्यानंतर तुम्ही मीडियाचे पत्रकार सर्व सर्व आला त्या ठिकाणी, मीडियाचे पत्रकार आम्हाला आमच्याशी चर्चा करत असताना त्यावेळेस त्यांचा बॉडीगार्ड तिथं आला, दमदाटी करायला लागला आमच्या बरोबर, आणि मीडियाच्या पत्रकारांनी धक्काबुक्की केली, आम्हालाही धक्काबुक्की केली. त्याच्यानंतर मग आम्ही परत घोषणाबाजी चालू केली, तिथं ठिय्या मांडला की आता जोपर्यंत राज ठाकरे साहेब खाली येत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही. मग
नेमका कोणत्या गोष्टीला आक्षेप आहे तुमचा राज ठाकरे यांच्या कुठल्या गोष्टीला?
नाही, नाही, ऐका ऐका, त्याच्यानंतर राज ठाकरे साहेब खाली आले, पण त्यांची भाषा अशी होती की घोषणा बंद करा आणि वर या, माझा दोघं जण भेटायला. आम्ही काय तुझ्या सालगडी आहोत का तुझे? आ, तुला भेटायला वर यायला आम्ही आम्ही स्पष्ट सांगितलं, आम्ही मराठा समाजाचे आहेत, भाषा तुम्ही वापरलेली आहे, तुम्ही खाली येऊन आमच्याशी चर्चा करायची. आम्ही एवढंच विचारलं होतं की तुम्ही बाहेरची दिलेली आहे, कुठल्या आधारावर दिली की मराठा समाजाला आरक्षण नको आहे? ती चारशे लेकर आमची मिली, ती चारशे कुटुंब उद्ध्वस्त आमची झाली, ती त्याचं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं नाही, ती त्याच्या पक्षाच्या कामामध्ये बिजी असेल, पण पण आमच्या रा- राजकारणावर, आमच्या आरक्षणावर बोलायचा त्याचा संबंध नाही.
सोलापूरमध्ये जे वक्तव्य केले त्या वक्तव्याबाबत तुम्ही नाराज व्यक्त करताय, काय नेमकं नाराजी आहे तुमची?
मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही हे कुठल्या आधारावर त्यांनी वक्तव्य केलं? कधी बांधावर यायचं माहिती आहे का म्हणा? गोरगरिबांच्या घरामध्ये कधी जाऊन बघितलं का काय पेटतंय चुलीचा? मग त्यांच्या कधी बघायची गोष्ट आहे का? मुंबईत हवेलीत बसून आपल्या पोरांना फिरवायचं महाराष्ट्रभर, एवढा एवढा सुचलेला आपल्याला.
काय कुठल्या नेमक्या मुद्द्यावरती आक्षेप आहे?
जे त्यांनी मराठ्यांना आता खाजगीकरण झालंय, खाजगीकरणामध्ये ओबीसी आरक्षण कशाला हे जर म्हणत असतील तर मग ह्यांनी सरसकट आरक्षण काढून घ्यावं. त्याच्यामुळं आम्ही आमची एकच मागणी आहे की त्यांनी एकही आमदार नसताना त्यांनी मराठा आरक्षणावर वक्तव्य करू नये असं आमचं म्हणणं होतं. आणि आता आमची दुसरी अशी मागणी आहे, त्यांनी आता मराठा आरक्षणाबद्दल त्यांचा जे काय हे आहे भूमिका आहे ती आता त्यांनी स्पष्ट करायची. शांततेच्या मार्गाने आम्ही गेलतो, पण जर त्यांना शांततेचा मार्ग चलत नसेल तर आम्ही पण आक्रमक भूमिका घेणार आहोत. त्याच्यामुळं त्यांनी आता इथे यायचं आणि आमच्या सगळं भूमिका हे करायची. इथून पुढे तुम्ही मराठा आरक्षणाबद्दल तुमची भूमिका काय, समाजाबद्दल हे काय, हे मराठा समाजात डोके भडकवायची, हे आम्ही काय कोणाच्या भडकिणार नाही.
मराठा समाजाचे डोके भडकवण्याचं.
अहो आमचा जरांगे दादा उपोषणाला बसले हो, साठ दिवस झाले होते बिचाऱ्याचं अंगाला औषध नाही राहिलं, तुझे किडनी खराब झाले त्या किती दिवस आम्हाला तुम्ही करणार आहोत?
एक दिवस उपोषणाला बसू नका म्हणावं.
हा, आम्ही मेलो तरी चालेल, पण आमची कोणी डोकी भडकलेली नाही, आम्हाला राजकारणाचं काही गण नाही. आमची पोरं आत्महत्या करते, आमचा अण्णासाहेब पाटलांना आत्महत्या केली, आमच्या सगळ्यांनी आत्महत्या करून आमचा दादा घालवायचा आहे का? किती आमचा अंत बघणार आहे तुम्ही? आम्ही आता शांत बसलो नाही. आम्हाला दादा वाचवायचा आहे, आम्हाला आरक्षण नको आहे, आम्हाला दादा वाचवायचा आहे, हो दादा वाचवायचा आहे. आणि जर एसी मध्ये बसून जर असं आमच्याबद्दल जर गुर्मी आणत असेल तर यांची गुर्मी सुद्धा उतर आम्ही कमी करणार नाही.
काय नेमक्या आता मा- मागणी भूमिका काय
आता ह्याने यांची मराठा आरक्षणाबद्दलची भूमिका स्पष्ट करायची, याने यांची भूमिका स्पष्ट करायची आणि दादाला सांगायचं आम्ही तुमची भूमिका स्पष्ट करतोय, आम्ही सरकार संग चर्चा करायला तयार आहोत, यांनी भूमिका स्पष्ट करायची.
तुमच्या डोळ्यात अश्रू दिसतात, काय
मला दादा वाईट वाटतं हो, किन्या खराब झाल्या त्या. तुम्ही शिवाजी महाराज पुतळ्याकडे दादा चढताना तरी खाते कमर हात देऊन चालल्यात हो, त्यांची वाईट अवस्था झाली. त्यांना किती दिवस तुम्ही ताणणार आहोत का? तुम्हाला आधी त्यांचा बळी घ्यायचा, आमचा किती माणसाचा बळी तुम्हाला घ्यायचा ते तर सांगा आम्हाला. किती बळी घेणार आमचा? आमचा एकच राहिला आता, ज्यांना आम्हाला समाज एकत्र आणला तो दादा आमचा जिवंत आहे आता. तुम्हाला दादा पण जिरवायचा, आमचा दादा पण संपवायचा का? किती उपोषण बसवायचं हो, किती करायचं?
दादा संपवायच्या आधी निम्मा महाराष्ट्र संपल म्हणा.
आता आता माघार नाही. जे आम्हाला नडला त्याला आम्ही नडणार आता इथनं पुढे. आम्हाला दादा वाचवायचं, आम्हाला आरक्षण नाही दिलं तर चालेल, पण आम्हाला दादाची अवस्था बघू वाटत नाही आता. त्यामुळे आम्ही थांबा आमच्या निर्णयाला. तुम्हाला आम्हाला जीव मारलं तरी चालेल, बस. साहेब, आज श्रावण महिना आहे, आम्ही पहिला सोमवार धरला, मी का अन्न खायला नाही हो, मला चक्कर येते. सतरा दिवस उपोषण नाही होत, टिकल नाही हो ही गोष्टी. पाच वेळेस तुम्ही त्या माणसाला मुंबईला नेऊन फसवलं, कुठे कुठे नेऊन फसवलं सांगा. कुणी बी पाठवायचं, कुणी बी आदेश देतो म्हणायचं. किती दिवस आमची टिंगल करणार आहोत तुम्ही? अहो ते आमचा भोळा शंकर आहे हो, भोळा शंकर, भोळा शंकरला किती फसवणार तुम्ही?
म्हणजे सरकार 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 दुर्लक्ष करते. राज ठाकरेकडून तुमच्या अपेक्षा काय? राज ठाकरे
राज ठाकरे कोण आमची अपेक्षा एवढी होती, तुम्हाला आरक्षण बद्दल नसलं काही तर तुम्ही याच्यात बोलू नका ना, आरक्षण बद्दल बोलू नका, नका बोलू तुम्ही. कशाला तुम्ही म्हणता खाजगीकरण व्हायला लागले? कशाला तुम्ही विरोधात उभा राहा, सरकारचं खाजगीकरण व्हायला तुम्ही विरोधात उभा राहा, तुम्ही दादांना पाठिंबा द्या.
आता भूमिका काय तुमची?
आता आमची एकच भूमिका, आता ह्यांनी खाली यायचं आणि आम्हाला सरकारनं आरक्षण द्यायचं. त्याशिवाय आता सुरुवातच झाली लढायची तर होऊ द्या आता इथनं.
आता बराच वेळ झाला तुमचं आंदोलन सुरू आहे.
बरं, तुमची प्रमुख मागणी काय असणार आहे? राज ठाकरे यांच्याकडे मागणी काय असणार आहे?
मनोजदादांशी काय चर्चा झाली का?
आता ह्यांनी मगाच्या पत्रकार परिषदेबद्दल दिलगिरी व्यक्त करायची आणि मराठा आरक्षणची तुमची भूमिका काय ती स्पष्ट करायची त्यांनी.
मनोजदादांशी काय चर्चा झाली का? तुम्ही बराच वेळ
तुमचं मत
नाही, दादाची आमची चर्चा नाही,
आंदोलन करताय.
म्हणून दादाला एका या आंदोलनाची कल्पना आहे का म्हणून?
नाही नाही आंदोलन कल्पना देऊन नसते, कल्पना देऊन नसते. आमच्या समाजावर कुणी शितोडे उडवण्याचा प्रयत्न केला तर काही सूचना द्यायची काही गरज नाही. आम्ही त्यांचे वाघ आहोत.
दहा दिवस फक्त
राज ठाकरे साहेबांना उपोषणाला बसून बघा म्हणावं.
दादा दोन
आमचा वाघ साठ दिवस बसला अकरा महिन्यामध्ये, साठ दिवस.
दादा दोन
एक एक दिवस कसा असतो, प्रत्येकाने उपवास केलेला आहे. आज विचार करा, त्या माणसानं साठ दिवस उपोषण केले. बोलायला कुणाला सोपं जातं. मराठा आरक्षणाची काय गरज आहे ती? एक दिवस किंवा पाच दिवस फक्त उपोषण करून बघा म्हणा, ही ढेरी फुगलेली आहे ना, कशी कमी होती ती बघा म्हणा.
मुळात
बोलायचं लय सोपं असतं, करून दाखवा म्हणा.
आणि आंदोलन हे काय सांगून बिंगून करत असतात का आंदोलन? तुम्ही प्रश्न विचारता की दादाला कल्पना आहे का? तर कल्पना देऊन आंदोलन का? दादा दादाला कल्पना देऊन आंदोलन काय गरज नाही आम्हाला.
आंदोलन सुरू झालं याची कल्पना आहे का तुमची?
सांगते ना आम्हाला.
आम्हाला फक्त
आम्ही बोलण्यासाठी आलो होतो फक्त.
त्यांनी ज्या टायमिंगला आक्रमक भूमिका केली
आम्हाला चर्चा करायची, बोलण्यासाठी आलो आम्ही.
मुळात मुळात राज ठाकरेंनी या आरक्षणाविषयामध्ये नाही पडलेलं बरं, कारण आपल्या पक्षाचा एकही आमदार नसताना आपण सत्तेतही नाही, आपण विरोधात बी नाही, त्यामुळे आपण काही नसताना, आपण शून्य असताना या आरक्षणाच्या लढाईमध्ये आपण न बोललेलं बरं. बघ, बोलायचं तर चांगलं बोलायचं, वाईट बोलायचं नाही. जो जो राज ठाकरे आज म्हणले की मराठा समाजाची माती भडकवते, कोण भडकवते? जसे राज ठाकरे लोकांच्या पक्षाचे सत्ताधारी पक्षाची सुपारी घेतात, तसे मनोज दादा कुणाची सुपारी वाजवत नाहीत. राज साहेबांना सुपारी वाजवायचा शौक असेल, आम्हाला मराठ्यांना नाही किंवा मनोजदादांना पण नाही. राजसाहेब राजसाहेबांची व्याख्या महाराष्ट्रामध्ये एकच आहे, घे दुपारी घे सुपारी. त्यामुळे राजसाहेबांनी राजसाहेबापुरतंच बोलावं, मराठा समाजाचा विचार करू नये. आमचा आम्ही खंबीर आहोत.
आणि मीडियाच्या माध्यमातून मला अजून एक सांगणं आहे की हे कोणत्याही प्रकारचं आंदोलन किंवा आम्ही ठरवलेलं आंदोलन नव्हतं. केवळ आज सकाळी राजसाहेब ठाकरे जे बोलले, जे सोलापूरमध्ये पत्रकार परिषदमध्ये मांडलं, त्याचा फक्त आम्ही जाब विचारायला आलो की नेमकं आमची माती भडकवते कोण, नेमकं तुम्हाला म्हणायचं आहे कोण, तुम्ही स्पष्ट नाव घेऊन सांगा की मराठ्यांची माती भडकवते कोण आणि तुमची मराठा आरक्षणाबाबतची भूमिका तुम्ही स्पष्ट करावी. एवढाच जाब आम्ही विचारण्यासाठी आणि त्यांना एवढीच विनवणी करण्यासाठी की तुम्ही आमची बाजू मांडा, ह्या मुद्द्यासाठीच आम्ही फक्त त्यांच्याकडे एक त्यांनी काय एक परखड नेता आहे, काहीतरी मांडेल आपलं मराठ्यांचं काहीतरी मत मांडल, काहीतरी परखड भूमिका घेईल म्हणून फक्त आम्ही त्या आशेने आलो होतो. आणि दादांना पाठिंबा द्यावा आणि दादांच्या पाठीमागं खंबीरपणे त्या त्यांचा पक्ष उभा राहावा आणि त्यांनी मराठा आरक्षणाला ओबीसीतून आरक्षण द्यावं ही भूमिका घ्यावी, ह्याच फक्त विनवणीसाठी आम्ही त्यांच्याकडे आलो होतो. पण इथं आल्यानंतर त्यांच्या मुजूर जो अंगरक्षक आहे त्या अंगरक्षामुळे अंगरक्षकामुळे फक्त हे घडलं. आम्ही संयमाने, शांततेने आणि प्रेमानेच साहेबांकडे जात होतो. पण त्याच्यानंतर ज्या अंगरक्षकांनी आमच्यावरती आणि प्रेस बांधावरती पण हात उचलला किंवा आरेतुरीची भाषा केली, त्यानंतर आम्ही घोषणाबाजी सुरू केली आणि त्यानंतर राजसाहेब ठाकरे खाली आले आणि त्यांनी सांगितलं की एक मराठा लाख मराठ्याच्या घोषणा द्यायच्या नाहीत आणि द्यायच्या वर बैठकीला यायचं असेल तर त्या घोषणा द्यायच्या नाहीत. आम्ही त्याचा निषेध केला आणि आम्ही सरळ खाली येऊन बसलो. आम्हाला गरज नाही, मराठा समाज हा स्वाभिमानी समाज आहे आणि आता यायचं असेल तर त्यांनी खाली येऊन समाज बांधवांशी चर्चा करावी आणि स्वतःचा मुद्दा मांडावा. आम्ही चर्चा पण करू नये, आम्ही काय चर्चा करायला खूप मोठे नाही, फक्त त्यांनी त्यांचा मुद्दा मांडावा, त्यांची भूमिका घ्यावी की मराठा आरक्षणाबद्दल तुमची भूमिका काय.
आरक्षण मिळवणे काय सुपारी घेऊन सरकारमध्ये घुसणं इतकं सोपं नाही. मराठ्याचं आरक्षण मिळवणं हे एखाद्या पक्षाची सुपारी घेऊन त्या सरकारमध्ये घुसणं इतकं सोपं नाही राहिलं. त्यामुळे मराठा समाज जे नडले त्यांच्यासोबत नडणार आणि जरांगे दादाच्या आदेशानं चालणार.
दोन हजार दोन हजार आठ साली उत्तर भारतीय पक्षाच्या वेळेस जो हल्ला झाला होता, त्या हल्ल्यामध्ये त्यांना रत्नागिरीला अटक झाली होती. त्यावेळेस मी त्यावेळेस आहे ना पक्षप्रेमी मराठ्यांना आहे ना म्हणून त्यांच्यासाठी जेल भोगली.
जवळजवळ तीन दिवस आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो. छत्रपती शिवरायांची आम्हाला शिकवण आहे, आम्ही त्यांना अडचण बोलणार नाही, पण तुम्ही मराठा समाजासाठी चांगलं बोलणं होत नाही तर वाईट बी बोलू नका ना तुम्ही. तुमचा एक आमदार आहे फक्त. आतापर्यंत तुम्ही मराठा समाजाला तुमच्या दोन्ही बंधूंनी ज्या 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 वेळेस समाजाला द्यायची काय पाळी आली हातात झटकण्याचं काम केलेलं आहे. माझं सांगण्याचं तात्पर्य हेच आहे, मी दोन हजार आठला तुमची जात बघितली नव्हती, महाराष्ट्रात धक्का होता म्हणून मी तुमच्या मागं होतो. मग तुम्ही आमच्या समाजाच्या बद्दल असं बोलायचं नाही, एवढंच माझं म्हणणं आहे.
आणि धाराशिवमध्ये हा तिथं निषेध जाहीर केलं ते आंदोलन.
आज आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं सन्माननीय राज ठाकरे साहेबांना सोलापूरमध्ये ते प्रेसमध्ये म्हणले की महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही. त्यांनी मराठा आरक्षणाबरोबर इतर जे महाराष्ट्रात आरक्षण आहे त्याला सुद्धा विरोध केलाय. म्हणजे त्यांचा आरक्षणाबद्दल आणि इतर जातीबद्दल किती द्वेष आहे हे यातून सिद्ध होतंय. अहो लोक गोरगरिबांच्या पोरांना फीस भरायला पैसे नाही तर शिकायला पैसे नाही तर म्हणून सर्व जाती धर्मातील लोक त्याबरोबर मराठा समाज बी आला. त्यांच्या वेदना मिळत असेल, त्या आरक्षणामुळे शिक्षण घेत असेल, नोकरी लागत असेल, तुमच्या का पोटात दुखतंय? तुमचं खाजगीकरणाला एवढा विरोध आहे. तुमच्या नीता अंबानी ट्रॅव्हल्स कुणाच्या खाजगीच आहे की महामंडळाच्या तोटा होत नाही तुमच्या ट्रॅव्हल्स असल्यामुळे. त्यामुळं सन्मान्य महाराज साहेबांना आम्हाला सांगणार आहे, तुम्ही आमच्या मराठा आरक्षणाला असेल किंवा इतर धर्मातल्या इथल्या जातीतल्या बी आरक्षणाला विरोध करू नका. आम्ही आमचा लढा हा चालूच ठेवणार आहे आणि संघर्ष योद्धा मनोजदादाच्या नेतृत्वाखाली या जिंकल्याशिवाय हा लढाई ही न थांबणार आहे. त्यामुळे राज ठाकरे साहेबांनी यामध्ये बोलणं होत नसलं तर गप्प तर राहावं आणि इथून पुढे कुठल्याही पक्षाचा आणि कुठलाही नेता बोलला तर या धाराशिवमध्ये त्याचा निषेध होईल, त्याला जाब विचारला जाईल.
हा हो, या इकडं जमा सगळी सगळी जमा हळूहळू हळू सगळं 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 पॅक झालं पाहिजे सगळं. गावागावातून सगळे एका ठिकाणी या सगळे. हा जमा लागले सगळ्या गावात. धाराशिव शहरातून बी भरपूर जमा लागले आणि ग्रामीण भागातून बी सगळी जमा एका ठिकाणी सगळे या सगळे इकडं पुष्प पारपाट्याच्या हो, किती जणांना आपल्याला अटक करते तर किती जणांना विमानावाले बघू सगळे जण आपण काय काय होतं. या सगळे ग्रामीण भागातून बायका लेकरा सहित सगळी या इकडे. एक जण पण थांबू नका गावामध्ये. हा सगळे निघा बाहेर. सगळ्या गावात मोर्चा निरोप पाठवा सगळ्याला. एक जण पण थांबू नका म्हणा गावात.
ठाकरे यांच्या विरोधात धाराशिवमध्ये मराठा समाज आक्रमक ताकदीने आपल्याला पाहायला मिळतंय. धाराशिवमधील
लय अवघड आहे.
आवाज मोठा आमचा याचा.
नमस्कार मित्रांनो, मी सैपन शेख सोलापूरवरनं न्यूज एटीन लोकमतच्या चॅनलच्या माध्यमातून सौजन्य आपल्यापर्यंत लाईव्ह पोहोचत आहे. या लाईव्हचं का कारण एवढंच आहे की मराठा आंदोलनकर्त्याचा राडा धाराशिव येथे सुरू आहे. त्यासाठी मीडियाने तिथं सज्ज आहे, पोलीस प्रशासनही सज्ज आहे. प्रत्येक गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून आपण पाहत आहात. आताच काही वेळापूर्वी राज ठाकरे साहेब हे खाली आले होते, त्यावेळेस त्यांनी आंदोलन करताना ये आपण चर्चा करू, दोघंजण या असं म्हणाले असता.
धाराशिव जिल्हा दौरा आज सुरू झालाय. तुळजाभवानीचं दर्शन घेऊन त्यांनी दौरा सुरू केलेला आहे. तसं बघितलं तर मराठवाड्याचा दौरा त्यांचा आजपासून सुरू झाला आहे. मात्र ज्या पुष्पक पार्कला त्या थांबलेल्या आहेत त्या ठिकाणी मराठा कार्यकर्त्यांच्या आत आतमध्ये घुसून गोंधळ घातलेला आहे. त्यांच्या आरक्षणावरची भूमिका जी आहे ती राज ठाकरे यांची त्यांनी स्पष्ट करावी. सकाळी जे सोलापूरमध्ये वक्तव्य केलं होतं त्या वक्तव्याचा देखील निषेध जो आहे तो मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेला आहे. नेमकी काय भूमिका आहे, काय तुमचं म्हणणं आहे नेमकं?
आज जे माननीय माननीय राजसाहेब.